भारताचा आराध्य दैवत आहे भगवान प्रभू रामचंद्र आणि प्रभू रामचंद्रांची इष्टदेवता अर्थात मारुतीराया आहे. मारुतीराय भगवान प्रभू रामचंद्रांचे अनन्य सेवक आहेत आणि चिंचला ह्या गावामध्ये भगवान प्रभू रामचंद्रांचे अनन्य सेवक मारुतीरायाचं मंदिर या ठिकाणी यांनी स्थापन केलेलं आहे. आजूबाजूच्या परिसरामधूनच नवे नवे पूर्ण परिसर, मला वाटतं सुरगाणा तालुका एकत्र करून भगवान प्रभू रामचंद्रांचे अनन्य सेवक मारुतीरायाचं मंदिर या ठिकाणी, मंदिर अगोदरच होतं परंतु त्याची ते हलवलं गेलं आणि म्हणून चिंचला या गावाला गावाचं एक रक्षक, नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमंत वीरा, या गावातून रोगराई, नवे नवे रोगराईच्या बरोबरच लोकांना सुख शांती प्राप्त व्हावी, संकटाचं निवारण व्हावं आणि आपल्या संस्कृतीचं रक्षण रक्षण व्हावं म्हणून एक इश आपल्याला इष्टदेवता पाहिजे गावाला, म्हणून मारुतीरायाचं त्यांनी त्या चिंचला या ग्रामस्थांनी भगवंताला स्थापित केलं आणि त्या कार्यक्रमाला आमच्या साधू महंतांना सुद्धा त्यांनी बोलवलं, म्हणून त्यांचे आम्ही अनन्य अनन्य आभारी आहोत आणि ही अशीच संस्कृती पुढे नेत राहो अशीच प्रार्थना भगवान प्रभू रामचंद्रांच्या, भगवान मारुतीरायाच्या चरणी अर्पण करून.